सर्वांना माझा जय भीम. चला, आता निघलो आपण कामावर. 11व्या फ्लोअरवर आपण उभे. लिफ्ट आली. लिफ्टमध्ये टाकायच्या इटीच्या गोण्या आणि गोण्या घेऊन जायच्या 22व्या मजल्यावर. लिफ्टवाल्याला दिला आवाज, हो मित्रांनो, थांब रे बाबा. मी की थांबतोय आता लगेच वरती येऊ. लिफ्टमध्ये मस्त गोण्या गिन्या लोडिंग करायच्या आणि जायच्या 22व्या याच्यावर. 19 पर्यंतच लिफ्ट जाते, मग तिथून जायचं आपल्याला पैदल. हा, बसलो लिफ्टमध्ये, गोण्या गिन्या लोड केल्या मस्त. आता ही लिफ्ट जाते फक्त 19 पर्यंत. 19 वर जाऊन मस्त लगे आपण चाललो आता 19व्या मजल्यावर.
थांबायची आपण तिथं डोक्यावर घेऊन जायच्या
19व्या मजल्यावर जायचं, तिथं उतरवायच्या आणि जायचं मग डोक्यावर घेऊन. हो, काय करावं, असेच काम आहे ते. हे बघा, लिफ्टच्या बाहेरचा नजारा आहे का? हां, मस्त लगे जाऊ लागलो आम्ही वरती. मित्र आणि मी दोघंच होतो आज कामावर. हो, इटा गिटा न्यायच्या तिथं मस्त लगे, मग देऊन टाकायच्या कामवाल्याकडे. हे बघा, मस्त लिफ्ट वरी जात आहे सण लगे. हा बघा बाहेरचा नजारा, पुणे सिटी, मस्त एन्जॉय करा तुम्ही. हे बघा, आहे का? आलो आता वरी. इथं मांडल्या गोण्या. आता गोण्या घेऊन जायच्या वरी. कोणत्या? 22व्या मजल्यावर. आता मस्त हे पहा पुण्याचा सिटीचा नजारा. हे पहा, आता सण पिरी घेऊन जायचे लगे. आता आता उठलो मस्त लगे. चल म्हणलं मित्राला, बुवा आता घेऊन जायचं आपल्याला. हे पहा, मांडल्या हो 22वर आणून. हे पहा 22वर. ते येताना व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण की मस्त त्या डोक्यावर वजन होतं, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढता नाही आला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.